दिंडोरी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर गाडी क्रमांक एम एच शून्य चार डी वाय सहासष्ट बेचाळीस अल्टो व एका दुचाकीचा अपघात झाला. या अपघातानंतर येथील रस्त्यालगत असलेल्या पाण्याच्या नाल्यात अल्टो गाडी पलटी झाली. मात्र आतील इसमांना बाहेर निघता न आल्याने त्यांच्या नाकातोंडात पाणी जाऊन बुडून मृत्यू झाल्याचे प्रथमदर्शनी दिसत आहे. या अपघातात अल्टो कारमधील देविदास पंडित गांगुर्डे वय अठ्ठावीस, मनीषा देविदास गांगुर्डे वय तेवीस, उत्तम एकनाथ जाधव वय बेचाळीस, अलका उत्तम जाधव वय अडोतीस, दत्तात्रय नामदेव वाघमारे वय पंचेचाळीस, अनुसया दत्तात्रय वाघमारे वय चाळीस, भावेश देविदास गांगुर्डे या दोन वर्षीय चिमुकल्यासह दिंडोरी तालुक्यातील एकूण सात जणांचा दुर्दैवी अंत झाला आहे. तर दुचाकीवरील मंगेश यशवंत कुरघडे वय पंचवीस तसेच अजय जगन्नाथ गोत वय अठरा हे दोघेही गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यातील अल्टो गाडीतील मयत हे त्यांच्या नातेवाईकांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाकरिता नाशिकला गेले होते. ते पुन्हा त्यांच्या गावी जात असताना हा अपघात झाला आहे. या प्रकरणी दिंडोरी पोलीस पुढील तपास करत आहेत.